हॅलो मित्रांनो, एक लय मोठी माईन आहे तिथं. आज आम्ही आलो आहे एक डोंगरावर. तर आज ते सुट्टी आहे सगळ्या काम करत लोकांना. मग आज ते पूर्ण कबड्डी खेळत आहेत त्या बघा. एक हॅलो मित्रांनो, बघा तिथं ते ढग त्या खूप खाली आले आहे. आता आमच्या समोर एक ते ढग तिथे जायला लागलं
आपण जायचं वरती?
ना.
नको <laughs> का रे?
चल जाऊ दे, चला
चल ना जाऊ.
जायचं.
नको बाबा, पाऊस पण जोरात आहे बघा सगळ्यांना. पाऊस खूप जोरात आलाय,
मला तर नाही वाटत.
खूप पाऊस आहे. तुला दिसत नाही पाऊस?
आणि समोर बघ की तुझ्या गोबर गोबर
आणि हे काय आहे? शिवचं फेवरेट.
नाही.
<laughs>
जेव्हा तू एडिटिंग करणार ना मग काय तर डिलीटच करणार.
काय डिलीट करणार?
हे दाखवणार
नाही, काय डिलीट करणार, मी तसंच ठेवणार. बघू दे ना लोकांना.
नाही.
नाही,
हा
तू एकटाच आलाय का?
नाही,
तुझ्या फ्रेंडला नाही घेऊन आला?
ते तर झोपच तर त्याला माहितच नाहीये.
कोणाला माहिती नाही.
मी गेलोय किल्ल्यावर
बरं, आमची छोटी गाडी घेऊन आलोय आम्ही. मस्त वातावरण आहे, हे असं वातावरण आहे एकदम भारी.
आणि समोर एक माईन
आणि हे आहे माईन आमच्या समोर.
आणि ते बघा इकडं तिकडं एक आहे
पाठीमागच्या साईडला एक माईन,
आणि तिकडे एक माईन.
इकडे एक माईन, इकडची माईन इकडे अशी मोठी आली आहे.
बघ तिथं एक मशीन आहे लय मोठी.
हम्म, मायनिंगची मशीन
आणि आमचं तिकडं घर
कुठे दिसतं रे इथून?
आता गेलं.
या साईडला आहे ना.
हा
हम्म, काय मज्जा.
इतके सारे बिल्डिंग ते झाकून गेले. तुम्ही ती तुम्ही बी आहे ट्रिप मध्ये.
खूप जोरात पाऊस आहे आणि आम्ही छत्री आणलेली आहे. छत्री भिजली भिजली, पकडले पकडले. राहू दे राहू दे राहू दे, मी पकडले, राहू दे. हा चल ते झाडापाशी जाऊ, झाडापाशी झाडापाशी चल लवकर. झाडाच्या आडोशाला थांबव, तिथं हवा कमी लागेल. भागो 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 भागो, जल्दी भागो. छत्री छत्री बघा, छत्री दिसते का? वाकडे झाली.
पाठ जाऊ शकतो का? आपण घरी गेलो मी पक्का आजारी पडला.
काय होईल?
उडून जाऊ शकतो ते तिकडं,
गेली तर मग पकडायला जायचं आपण.
पण ते तर खूप लांब आहे ना.
जाऊ ना पकडायला. मस्त वाटतं की नाही?
चल जाऊ दे आता.
मस्त वाटतं की नाही सांग.
नाही खूप थक.
काय गाडी कुठे कुठे लांब आहे?
अरे गाडी बघ की.
अरे लय लांब गेली. चल चला जाऊया परत.
चल ना. मला वाटतं बाप्पा हे गोबर काय हे बघ, हे कशाला आहे सांगू?
हम्म
इथं काय सांगू, इथं गाय आली असन.
हम्म कुठले काय?
अरे या डोंगरावर. ओ, तिकडं भारी आहे, तिकडे चल चल.
एवढं लांब काय रे? एवढ्या वरलं वरती घेऊन कशाला आलाय तुम्हाला?
हा.
एवढ्या वरती घेऊन कशाला आलाय?
मस्त ते बघ, कशाला सांगू, इतकी मोठी महिने जायचं का आज त्या डोंगरावर तिथं?
हम्म. छोटीशी मायने, मोठी थोडी आहे.
पण या बघ ना ते दगड इतके सारे. कसं वाटलं आता माईन बघून, डोंगर बघून? चला मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.